हा टोमॅटो सुद्धा ऑर्गॅनिक, याला खायला खूप छान गोड लागेल. याचा गर जास्त आहे, बी कमी आहे याच्यामध्ये. हा माझा 70 रुपये किलो मी इथं विकतो.
70 रुपये किलो.
आणि हे चेरी टोमॅटो माझे 50 रुपये पाव किलो मी विकतो.
आणि हा कधी काढलेला भाजीपाला?
हा भाजीपाला सकाळी 9ला.
आज सकाळी 9?
हो, सकाळी 9ला काढलेला.
अगदी फ्रेशच आणलाय तुम्ही.
अगदी फ्रेश, डायरेक्ट शेतातून इकडेच असतो.
हा दोडका तर तुम्ही बघाल, याची फिनिशिंग बिलकुल नाही आहे.
हा, आता याच्यामध्ये बघा, इथं थोडासा कीड लागली पण थोडंफार दिसतंय आपल्याला.
हां हां माझे हो सर, हा दोडक्या पण तसं आहे. आणि तुम्ही मला बघाल हे वांग, हे कीड लागलेलं वांग माझा ग्राहक घेतो.
काय रेट आहे?
याचा 35 रुपये पाव किलोचा रेट आहे माझा.
उदाहरणार्थ जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका खेडेगावातल्या शेतकऱ्याला तुमच्या या सिस्टीममध्ये इन व्हायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे? ज्याला पिकवता येतं त्याला विकता येत नाही असं आपण म्हणतो. शेतकऱ्यांच्या बाबतीत हे कायम होताना आपण बघतो, कारण की शेतकरी विक्री व्यवस्थेमध्ये नाही आहे. शेतकरी पिकवतो पण त्याला विकता येत नाही, म्हणून शेतकरी कायमच तोट्यात असतो. परंतु मागच्या काही वर्षामध्ये पुण्यामध्ये एक बाजार भरतोय, तो थेट शेतकरी ते ग्राहक असा आहे. समर्थ आठवडे बाजार आपण त्याला म्हणतो. आणि मागच्या 10 ते 12 वर्षापासून हा बाजार भरतोय. आत्ता माझ्या पाठीमागे जर बघितलं तर इथं जवळपास 60 ते 70 स्टॉल आहेत, ते पूर्ण शेतकऱ्यांचे स्टॉल आहेत. आणि मी मागच्या मागासपासून इथं फिरतोय, सगळ्या शेतकऱ्यांशी संवाद साधतोय. आणि हे सगळे शेतकरी पुणे, सातारा, काही शेतकरी नागपूरवरून आले, त्यांच्यासोबत पण आपण बोलणार आहे. खरं तर थेट शेतकरी ते ग्राहक ही संकल्पना Lokmat ॲग्रोच्या माध्यमातून आपण वारंवार या संकल्पना प्रमोट करतोय. शेतकऱ्यांनी विक्री व्यवस्थेमध्ये उतरलं पाहिजे असं आपण सांगतोय. त्यातलीच ही एक संकल्पना आहे. पुन्हा पुन्हा आपण ही संकल्पना शेतकऱ्यांपर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करतोय, कारण की शेतकऱ्यांनी थेट विक्री व्यवस्थेमध्ये उतरलं पाहिजे. आता हे सगळे शेतकरी जे आहेत एकदम शिस्तबद्ध पद्धतीने आपला शेतमाल विक्री करतायत. हा जो संत्रा आपण जो बघतोय नागपूरचा संत्रा, आणि खरंच नागपूरचा संत्रा आहे, शेतकरी सुद्धा नागपूरचे आहेत. काका, मला तुमचा परिचय सांगा, कुठून आलात, तुमचं नाव काय?
मी नागपूरवरून आलो आहे सर. माझं नाव पराग केशवराव कडू.
पराग कडू.
हो.
नागपूरमध्ये गाव कुठलं नेमकं?
मी पारडी देशमुख म्हणून गाव आहे, कळमेश्वर तालुका,
कळमेश्वर तालुका, नागपूर जिल्हा.
नागपूर जिल्हा.
किती दिवसापासून तुम्ही ह्या संत्रा ह्या बाजारात विकताय?
मी 8 वर्ष झाले.
8 वर्षापासून. बरं, तुमची किती एकर संत्र्याची शेती आहे?
माझी 37 एकर आहे.
37 एकर. बरं, म्हणजे घरी पिकवणारे वेगळे आणि तुम्ही इथं विक्री व्यवस्थेमध्ये.
इथे विकणारे वेगळे.
बरं, आणि मग रोज बाजार भरतो का कसं?
रोज 6 दिवस बाजार असतो.
बरं. खरं तर आता हा सगळा बाजार माझ्या पाठीमागे आहे, ते वेगवेगळ्या जिल्ह्यातनं शेतकरी आलेले आहेत. आता पाठीमागं बघितलं तर अगदी आता समज ही मोसंबी आपल्याला दिसेल, इकडं वेलची केळी आहे, पेरू आहे, पपई आहे, इकडं सगळा भाजीपाला आहे. आता इकडचे काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. कुठून आलात?
मी राजगुरुनगर, राजगुरुनगर खेड.
हा? बरं, आणि तुमच्या शेतामधला हा सगळा माल आहे?
हा, शेतामधला माल आहे. बाकीचं शेजारून घेतो आपण.
बरं, तुमचा काही शेतकरी गट वगैरे असं आहे?
हा, शेतकरी गट.
राजगुरुनगरमध्ये कुठे आहे एक्झॅक्टली?
ते बहुळगाव म्हणून आहे, आळंदीच्या पाठीमागे.
आळंदीच्या पुढं एक 12 किलोमीटर.
बर बर.
हां.
आणि अजून काय काय याच्या व्यतिरिक्त कुठलं शेतमाल आपल्याकडे?
पालक असतो, गिलके असते, परत दोडका, लिंबू, बरेचसे असते 10-12 वर.
हा. बर. मला एक सांगा, बाजारामधला रेट आणि इथला रेट तुमचं ह्या आठवड्या बाजारातला यात काय फरक असतो का साधारणतः सेम असतो?
साधारण फरक असतो आणि माल चांगला असतो आपला.
बर. मग हा कधी आता ही भेंडी कधी तोडलेली?
हां, फ्रेश माल. हे काल संध्याकाळी तोडलेली, आता आपल्याला सकाळपर्यंत असतं.
म्हणजे संध्याकाळी तोडली आणि सकाळी तुम्ही बाजारात फ्रेश माल.
हा, व्यवस्थित फ्रेश माल.
अशा पद्धतीने हे मार्केट चालतं, कारण की शिस्त ज्या वेळेला या बाजारामध्ये शेतकऱ्यांना लागते तो आता ही संकल्पनाच या पद्धतीनं ग्राहकांपर्यंत जाते की फ्रेश माल थेट शेतातून काढून थेट तुमच्यापर्यंत आलेला माल, यामध्ये खूप जास्त हाताळलेला नाहीये, खूप जास्त खराब झालेला नाही असा माल आलेला आहे. इथं पण शेतकरी आता पेरू बघताय. कुठून आलाय सर तुम्ही? सासवड. हा पेरू सासवडच आहे.
सासवडचा आहे.
बरं. आणि किती दिवसापासून तुम्ही इथं विक्री करता?
मी 12 वर्ष झालं पूर्ण.
12 वर्ष, म्हणजे सुरुवातीपासूनच.
सुरुवातीपासून मी इथे आहे.
बरं बरं. आणि आपली किती एकर शेती आहे?
आपली 25 एकर शेती.
तुमचं नाव काय?
अमर बोराडे.
अमर. अशा पद्धतीने आता इथं फुलं पण दिसत आहेत. आता काका कुठून आलात? नमस्कार.
मी मुळशी भागातून आलो.
मुळशी. तुमचं नाव काय?
dattatray किसन भगत.
बरं बरं. आता ही सगळी फुलं तुमच्या शेतात आणली?
सगळे घरचे शेतात.
बरं बरं. किती किती एकर आहे?
मला एक 2 एकर शेती आहे.
2 एकर मध्ये फुलंच सगळे पिकवतात.
सगळे फुलं आणि थोडी भात शेती आहे.
बरं बरं. आता बऱ्याचदा असं होतं, तुम्ही मार्केटला कधी माल विकलाय का फुलाचा?
नाही, आपलं आपल्याला हिथंच पुरत नाही, आपल्या हिथल्या विक्री पुरतच असतो. मार्केटला जाईपर्यंत एवढं करत
विक्री पुरता. हा अगदी कमी कमीच माल दिसतोय तुमच्याकडं.
नाही. नाही, आता थोडं संध्याकाळी कमी, सकाळी भरपूर असतं.
बरं बरं. इथं परवडतं म्हणजे हा माल तुम्हाला?
हा, आहे परवडतं. आता घरचं असल्यामुळं थोडंफार परवडतं.
बरं, ठीक आहे. तर ही जी शिस्त मी सांगत होतो की या शिस्तीमुळं खरं तर ग्राहकांना पण एक विश्वास बसतो आणि थेट फ्रेश माल. आता इथं सगळं तुम्ही फुलगोबी बघताय, हे सगळे पालेभाज्या बघताय, हा सगळा जो माल आहे. आता ही जर बघितलं आपण भाजी, पालकची ही करडईची भाजी, हा अगदी अगदी फ्रेश आहे. मला वाटतं ही काल संध्याकाळी किंवा सकाळी काढलेली असेल आणि अगदी यामध्ये कुठला सुकलेलापणा नाहीये किंवा खूप जुनी वाटत नाही, सगळी ताजी भाजी आहे. दादा, दादा कुठलं गाव तुमचं, नाव काय?
आमचं लोणी काळभोर.
लोणी गाव. काय नाव?
हो, अनिकेत शिंदे.
बरं. आणि हा कधी काढलेला भाजीपाला?
हा भाजीपाला सकाळी 9ला.
आज सकाळी 9ला.
हो, सकाळी 9ला काढलेला.
अगदी फ्रेशच आणलाय तुम्ही इथं डायरेक्ट.
अगदी फ्रेश, डायरेक्ट शेतातून इकडेच असतो.
तुमच्याकडे मांजरी मार्केट पण आहे, तिकडे नाही विकत?
तिकडे नाही, तिकडे नाही. सकाळी 9ला काढ.
रेट कमी मिळतो.
रेट तिकडे कमी असतो, पण इकडे कसं पाहिजे तो भाव भेटतो सगळं. हो.
ओके.
आणि डायरेक्ट शेतकरी ते ग्राहक जातो माल.
आणि किती वर्षापासून तुम्ही या बाजाराशी कनेक्ट?
इथे बाजारात आता 10 वर्ष झाले.
10 वर्ष झालं. ओके. तर अशा पद्धतीने हे जे शेतकरी आहेत ते मागच्या कित्येक वर्षापासून या बाजाराशी कनेक्टेड आहेत. आणि जसं यांनी सांगितलं की इथं रेट जास्त मिळतो, त्या पद्धतीनंच खरं तर सगळ्या शेतकऱ्यांनी जर विक्री व्यवस्थेमध्ये ॲक्टिव्ह पद्धतीनं काम केलं तर शेतकऱ्यांना फायदा होतो. आता या ठिकाणी या बाजारातलं मगाशी मी त्यांनी सांगितलं की हा जो हिरवा स्टॉल आहे हा पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला माल आहे. नेमकं काय ही संकल्पना आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काका, तुमचं नाव आणि गाव सांगा.
मी उमेश अंकुशराव नागवडे. माझे वडील अंकुशराव नागवडे हे निवृत्त कृषी अधिकारी असून गेल्या 8 वर्ष आम्ही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने शेती करत आहोत. शेतामध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं युरिया, केमिकल खते, त्याचबरोबर कुठल्याही प्रकारचे पेस्टिसाईड आम्ही वापरत नाही. त्यामध्ये काय वापरतो तर आम्ही गांडूळ खत, जीवामृत, घनजीवामृत आणि निंबोळी अर्क वगैरे आम्ही फवारतो की जेणेकरून किडीचा प्रादुर्भाव झाला तर.
बरं, तुमचं गाव कोणतं आहे?
माझं शिरूर तालुक्यामध्ये बाबुळसर म्हणून गाव आहे. तिथे आम्ही हे सर्व पिकवतो. 2 एकरमध्ये आता सध्या शेती आहे माझी ही आणि हे <clears throat> 20 प्रकारचे वाण आम्ही इथं पिकवतो.
मला एक सांगा, आता तुम्ही हे जे इथं सगळं ठेवलंय ना, ह्याचे एक एकाचे रेट मला सांगा. तुम्ही ते दाखवा.
हा जो कांदा आहे हा ऑर्गॅनिक कांदा आहे. याला कुठल्याही प्रकारचा उग्र वास येत नाही आणि त्याची टेस्ट ही गोडसर असते. 40 रुपये किलोने विकतो.
कधी म्हणजे एनी टाइम 40 ने विकता की कमी जास्त?
आता सध्याचा रेट 40 आहे, मी 100 रुपये किलोने पण हा विकलेला आहे.
बरं, कांदा.
हां, कांदा आता सध्या कांद्याचे रेट तुम्हाला माहिती कमी आहेत.
बरं.
आता सध्या असा दिसणारा कांदा, याची फिनिशिंग नाही आहे तरीसुद्धा माझ्याकडं हा जुना पाच महिने झाला आहे आता काढून आपण.
हा, बेसिकली आता मला वाटतं जुना कांदा आहे ना, उन्हाळ्यात वगैरे काढून 5 महिने झाले.
हा 5 महिने झालेला आहे.
बेसिकली बाजारामध्ये एकदम लाल, एकदम असं भडक कांदा.
हो हो, फिनिशिंग चांगली. ऑर्गॅनिकला थोडी फिनिशिंगचा प्रॉब्लेम येतो, पण जे ग्राहक माझे आहेत त्यांना माहिती आहे हा कांदा छान आहे, जे वापरतात ते आपल्याला रेट न विचारता आपल्याकडून घेऊन जातात.
ओके, आता हा दोडक्याचं सांगा मला.
हा दोडका तर तुम्ही बघाल याची फिनिशिंग बिलकुल नाही आहे.
हा, आता ह्याच्यामध्ये बघा, इथं थोडासा कीड लागली पण थोडंफार दिसतंय आपल्याला.
हां हां, माझे हो सर, हा दोडक्या पण तसं आहे. आणि तुम्ही मला बघाल हे वांग, ही कीड लागलेलं वांग माझा ग्राहक घेतो.
काय रेट आहे?
याचा 35 रुपये पाव किलोचा रेट आहे माझा.
आणि आता इतर जे केमिकल वाला जो आहे तो किती?
तो साधारण 25 रुपयाच्या आसपास पाव किलो किंवा 20 रुपये पाव किलो आहे.
दोड.
हां, दोडका पण माझा 35 रुपये पाव किलो जातो.
बर. आणि साधा टोमॅटो सांगा.
असा हा टोमॅटोसुद्धा ऑर्गॅनिक, याला खायला खूप छान गोड लागेल. याचा गर जास्त आहे, बी कमी आहे याच्यामध्ये. हा माझा 70 रुपये किलो मी इथं विकतो.
70 रुपये किलो.
आणि हे चेरी टोमॅटो माझे 50 रुपये पाव किलो मी विकतो.
आणि बरं, 200 रुपये किलो चेरी टोमॅटो.
200.
मला आता ह्याचा नॉर्मलचा रेट सांगा, बाकीचे जे
साधारण आता तुम्ही बघत असाल मार्केटमध्ये 30 रुपये किलोपासून 40, 50, 60 रुपये किलोनी विकतात ते.
आणि याच्यापेक्षा चांगली फिनिशिंग असते, मोठा असतो साईजला.
बर, आणि कारलं
कारलं पण 35 रुपये पाव किलो आहे माझा.
35 रुपये पाव किलो, म्हणजे 140 रुपये किलोनी कारलं विकतात ते.
पाव किलो. हो हो सर. हो, 140 रुपये किलोने विकतो.
बरं, आणि इकडं बाजारात जो
बाजारात साधारणतः 20 रुपये पाव किलो वगैरे चालू आहे सध्याचा रेट.
बरं, आणि मला आता मेथी सांगा.
ही मेथी आहे, हिला कुठल्याही प्रकारचं औषध वगैरे फवारलेलं नाही आहे. ही सकाळी मी 40 रुपये ला जुडी विकलेली आहे. आता मी 30 रुपये तिचा रेट केलेला आहे. माझ्याकडे आता 4 ते 5 शिल्लक आहेत.
वास पण येतो त्याला.
हा वास पण छान येतोय.
ओके, मला आता कोबीचं सांगा.
हा फ्लॉवर जो आहे, ह्या फ्लॉवरला तुम्ही बघाल कुणी घेणार नाही, फिनिशिंग अशी आहे. मी सकाळी आज सकाळपासून साधारणतः 100 किलो फ्लॉवर मी विकलेला आहे. याचा रेट जो आहे 30 रुपये पाव किलोने मी विकलेला आहे.
30 रुपये पाव किलो.
हा साधारणतः 50 रुपयाला पडतो ह्या साईजचा.
मला एक सांगा, तुम्ही आता हा ऑर्गॅनिकचा स्टॉल आहे तुमचा, तुम्ही एवढ्या रेटने विकताय भाजीपाला. अनेक शेतकरी आहेत की ज्यांनी प्रयोग केले की आम्हाला ऑर्गॅनिक शेती करायची आहे, ते खूप उत्साहाने गेले आणि तेवढ्याच उत्साहाने परत पण आले, सोडून दिली त्यांनी ऑर्गॅनिक फार्मिंग. तुम्ही सांगितलं की 8 वर्षापासून तुम्ही करताय, खरंच होते शेती ऑर्गॅनिक फार्मिंग?
सुरुवातीला कसं होतं की आपण ऑर्गॅनिक करायला जातो तर यील्ड उत्पन्न कमी निघतं आपल्याला आणि फिनिशिंग पण प्रॉब्लेम येतो. पण यामध्ये थोडंसं थांबून त्यांनी कंटिन्युअसली जर त्यामध्ये थांबलं तर निश्चित फायदा होतो. कारण आता मी गेले 5 वर्ष जवळपास मी हे विकतोय. आणि दुसरा आणखीन बेनिफिट असा आहे की असं जे माध्यम आहे जे आठवडे बाजाराचं, याच्यामध्ये स्वतः जर शेतकऱ्यांनी विकलं किंवा एखाद्या घरातल्या मेंबरने तिथं येऊन जर विकलं तर त्याला निश्चितच ही शेती ऑर्गॅनिक शेती फायदेशीर राहणार आहे.
बरं, आणि नक्कीच तुम्हाला हा रेट जो जास्त मिळतोय, आता बघितलं तुम्ही, आता हा बघितला की ह्याच्यामध्ये समज दोडक्याला कीड लागलेली, वांग्याचं पण तसंच आहे. पण ज्यावेळेला ग्राहक घेतात त्यावेळेला विचारत असतील ना ग्राहक की बाबा हे कसं काय असं आहे किंवा असं काय?
हा, आता जे नवीन ग्राहक आहेत माझे ते विचारतात, त्यांना आम्हाला समजून सांगावं लागतं, थोडंसं घेऊन द्यावं लागतं किंवा सॅम्पल देतो आम्ही, तुम्ही यावेळेस टेस्ट करा आणि हे करा. काही कस्टमर जे संध्याकाळी उशिरा वगैरे येतात तर ते मला प्री ऑर्डर पण करतात. असं हे बघा, हे जे वाण आहे हे सगळे त्यांना अवेलेबल होतात.
ओके, तुमची किटच आहे म्हणजे सगळं एकत्र.
हां, आणि तुम्ही जर आता सकाळी जर आला असता तर साधारण 10 वाजेपर्यंत माझी पालेभाजी संपून जाते, एवढे कस्टमरची रांग माझ्याकडे असते.
खरं तर ऑर्गॅनिक जे लोक म्हणतात की ऑर्गॅनिक माल विकला जात नाही, त्यांनी या स्टॉलवरती यावं, इथं प्रत्यक्ष शेतकऱ्याशी बोलावं. तुमचं गाव बाबुळगाव? बाबुळगाव बाबुळसर.
बाबुळसर म्हणून आहे शिरूर तालुक्यामध्ये. आणखीन एक मला शेतकऱ्यांना सांगायचं आहे की अक्षरशः वयस्कर गृहस्थ सुद्धा असतात ज्यांना नॉलेज आहे, ऑर्गॅनिक खातात, ते अक्षरशः आपल्याला आशीर्वाद चांगले देतात. ते एक समाधान पैशाबरोबर मला त्याचंही समाधान आहे.
खरं तर हे हे समाधान खूप जास्त महत्त्वाचं आहे, ग्राहकांचं समाधान. हां, मी पुन्हा हे सांगतोय की ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की ऑर्गॅनिक होत नाही, त्यांनी अशा शेतकऱ्यांना भेटावं, अशा शेतकऱ्यांकडनं गायडन्स घ्यावं आणि अशा बाजारामध्ये यावं. आत्ता मी पुणे शहरातल्या बालेवाडी या ठिकाणी आहे आणि हा जो बाजार आहे, ही जी संकल्पना मागच्या 12-13 वर्षापूर्वी ज्यांनी सुरू केली ते नरेंद्र पवार आपल्यासोबत आहेत. नेमकं ही संकल्पना काय होती, ही संकल्पना त्यांना कशी सुचली आणि अशा पद्धतीनं बाजार कसा भरवला गेला, ही सगळी संकल्पना आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत नरेंद्र पवार सर आहेत. सर, Lokmat ॲग्रोमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि हा जो सगळा पसारा तुम्ही मागच्या 10-12 वर्षापर्यंत पासून जो डेव्हलप केला आहे, ही जी संकल्पना आहे, संकल्पना तुम्ही कशी डेव्हलप केली, सुरुवात कशी होती याबद्दल सांगा. नेमकं आत्ताची सिस्टीम आपण समजून घेऊच, पण ही संकल्पना कशी तुम्ही डेव्हलप केली याबद्दल सांगा.
नमस्कार सर्वांना. श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून हे शेतकरी आठवडे बाजार जे आहेत त्याचं मॉडेल डेव्हलप करण्याचं काम सुरुवातीला केलं 2014 साली. एक 2010-11 सालापासून ग्रामीण भागातील जी तरुण मुलं आहेत तर ते आपल्या मालाला बाजारपेठ उभी करावी, एक स्वतःची व्यवस्था असावी अशा पद्धतीने काम करत होते. खरं तर त्याच्या अगोदर 2006ला ज्यावेळेस आपल्याकडे मॉडेल ॲक्ट आला तर त्या काळापासूनच याच्यामध्ये अल्टरनेट मार्केट असाव्यात किंवा अल्टरनेट काय सप्लाय चेन उभ्या करता येतील का, ज्यातून शेतकऱ्यांना चांगले पैसे मिळतील, ग्राहकांनाही चांगला माल मिळेल आणि एक सिस्टीम उभी राहील. आणि त्या संदर्भात बरीच लोकं काम करत होती. कंपनीच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्या सोसायट्यामध्ये किंवा डायरेक्ट थेट ग्राहकांना घरपोच डिलिव्हरी अशा पद्धतीने करता करता आमच्या लक्षात आलं की याला एक मोठं मॉडेल लागेल की ज्यात कम्युनिटी किंवा एक इकोसिस्टीम आपल्याला डेव्हलप करावं लागेल आणि त्या माध्यमातून जर केलं तर ह्याला एक स्केल येईल, एक स्ट्रेंथ येईल आणि याच्यावर काम करणंही थोडंसं सायझेबल होईल. आणि म्हणून 29 जून 2014ला पुण्यातलं पहिलं कोथरूड आहे जिथं गांधी भवनला आम्ही पहिल्यांदा महाराष्ट्र राज्यामध्ये ही शेतकरी आठवडे बाजाराची संकल्पना सुरू केली. याच्यामध्ये बेसिक हाच अजेंडा होता की वेगवेगळ्या भागातील जे शेतकरी गट आहेत, शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत, ते आपल्या भागात चांगला शेतमाल पिकवतील, त्याचं जे काय प्रायमरी प्रोसेसिंग होईल आणि त्याच्यानंतर तो ग्राहकापर्यंत येऊन इथं त्याची थेट विक्री होईल. नागरिकांना शेतकऱ्यांकडून किंवा शेतकऱ्यांच्या गटांच्या माध्यमातून थेट माल खरेदी करता येईलच, परंतु त्याबरोबर ट्रेसेबिलिटी असेल, ट्रान्सपरन्सी असेल, ज्या सप्लाय चेनमध्ये ज्या ज्या काय अडचणी आहेत त्या सॉल्व्ह करून आपल्याला कशा पद्धतीने चांगलं काम करता येईल, तर या सगळ्या गोष्टी आम्ही इथं डेव्हलप करत गेलो आणि त्या लोकांनाही आवडत गेल्या, शेतकऱ्यांना त्या सुटेबल झाल्या. त्यांच्या लक्षात आलं की वेगवेगळे प्रयोग करताना आपलंही आर्थिक उत्पन्न वाढतंय. नागरिकांना लक्षात आलं की अरे याच्या मागून फक्त फायनान्शियलच नाही तर एक चांगला ऑथेंटिक माल आपल्याला मिळतोय, शेतकऱ्याशी कनेक्ट होतोय, त्याच्यामुळं अश्युरन्स राहतोय की आपण जे माल घेतोय किंवा जे काय घेतोय त्याची ट्रेसेबिलिटी आहे, कुठून आला आहे, कशा पद्धतीने डेव्हलप झाला आहे. इव्हन शेतकऱ्यांच्या काही शेतावर जाऊन व्हिजिट करूनही लोकांनी खातरजमा केली. तर अशा पद्धतीनं थोडंसं ग्राहक आणि शेतकरी या दोघांसाठी एक ट्रस्टवर्दी प्लॅटफॉर्म कंपनीच्या माध्यमातून आम्ही उभा केला आणि मग शासनाने त्याला सपोर्ट केला. 2016 साली ज्यावेळेस नियमनमुक्ती झाली त्यावेळेस एक पर्याय व्यवस्था म्हणून संत शिरोमणी सावतामाळी शेतकरी आठवडी बाजार धोरण म्हणून राबवलं आणि त्या माध्यमातून मग राज्यभर शेतकरी आठवडी बाजारांचं जाळं पोहोचलं. मग वेगवेगळ्या कंपन्या तयार केल्या आम्ही, त्यांच्या माध्यमातून अजून काय बाजार करता येईल का. आज पुणे शहरामध्ये जवळजवळ 40-45 शेतकरी कंपन्या आम्ही तयार केलेल्या आहेत की ज्या अशा माध्यमातून आठवडे बाजार करतायत. राज्यभरही काही बाजार केले जातात. राज्य शासनाने आम्हाला स्टेट रिसोर्स एजन्सी म्हणून अपॉइंट केलं की ज्या माध्यमातून आम्ही मुंबई पुण्याबरोबर नाशिक, संभाजीनगर, अमरावती, नागपूर अशाही ठिकाणी आठवडे बाजार डेव्हलप करू आणि कंपनीच्या माध्यमातून आम्ही तसे प्रयत्न करतोय. वेगवेगळे आज जे आयोजक दिसत आहेत इथं, ते त्यांचं ट्रेनिंग करणे असेल किंवा त्यांना मदत करणे असेल, त्यांचे सिस्टीम डेव्हलप करणे असेल, शेतकऱ्यांना ट्रेनिंग करणे असेल, त्यांची कॅपॅसिटी बिल्डिंग करणे असेल किंवा एकूणच बाजारपेठेशी कनेक्ट होण्यासाठी ज्या ज्या काही धोरणात्मक गोष्टी असतात ते सरकारच्या मदतीनं, पणन विभागाच्या मदतीनं, कृषी विभागाच्या मदतीनं आणि या माध्यमातून आम्ही त्या राबवत आहोत. महापालिका, शासनाचं डिपार्टमेंट, पणन विभाग यांच्या माध्यमातून याला मोठ्या प्रमाणात मदत होत आहे आणि एकंदरीत एक चांगली बाजारपेठ जी शेतकऱ्यांनाही फायद्याची आहे, ग्राहकांनाही फायद्याची आहे आणि एक लाँग टर्म किंवा कॉन्सिस्टंट सप्लाय चेन एक चांगली करता येईल अशा पद्धतीने आम्ही ह्याच्यात काम करतो.
तर खरं तर आठवडे बाजार ही संकल्पना फक्त ग्रामीण भागात होती, त्यावेळेला तुम्ही ही शहरात राबवण्यासाठी प्रयत्न केले. सुरुवातीला नेमकं काय तुम्हाला अडचणी आल्या होत्या आणि यावरती तुम्ही मात कशी केली?
यामध्ये खरं तर अडचणी म्हणण्यापेक्षा एक सप्लाय चेन ज्यावेळेस डेव्हलप करतो तर वेगवेगळे त्याचे जे घटक आहेत तर त्याच्यावरती काम करायला मी सुरुवात केली. बेसिकली एकतर इन्फ्रास्ट्रक्चरचा प्रश्न आहे, ग्रामीण भागातून शहरातून इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं आहे किंवा त्याच्या माध्यमातून मार्केटिंग करणं आहे, रिसोर्सेस आहेत. तर ह्या एक उत्पादक कंपनी किंवा एक छोट्याशा शेतकरी गटांना शक्य होत नाही. मग त्या माध्यमातून कंपनीच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे रिसोर्सेस उभे करून बाबा शहरात जागा मिळवणे असतील, नागरिकांना कन्व्हिन्स करणं असेल, वेगवेगळ्या शासकीय संस्था असतील किंवा सामाजिक संस्था असतील, बाकी काही लोक असतील, तर त्यांना कन्व्हिन्स करत करत आम्ही हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं. अडचणी कायद्याच्या होत्या, APMC act होता, नियमन होतं, त्याच्यामुळं बाहेर माल विकायलाही परवानगी नव्हत्या. परंतु शासनाच्या धोरणाप्रमाणे शेतकरी गट तयार करून त्यांच्या माध्यमातून काय विक्री करता येतील का असे प्रयोग करत करत राहिलो आणि एकंदरीतच ज्या अडचणी होत्या त्याच नंतर आमच्या स्ट्रेंथ झाल्या. म्हणजे कायद्याचं आम्हाला नव्हतं तर आमच्यासाठी 2016ला कायदा तयार केला गेला. रिसोर्सेस आमच्याकडे नव्हते तर आम्ही स्वतःचे रिसोर्सेस तयार केले, त्याच्यामुळे बाहेर जाणारा पैसा आमचा वाचला. आज आमच्याकडे जवळजवळ 350 पिकअप व्हॅन आहेत, कलेक्शन सेंटर आहेत गावागावाकडे, इन्फ्रास्ट्रक्चर आहे सगळं सप्लाय चेनचं, कम्प्युटरच्या माध्यमातून, मोबाईलच्या माध्यमातून संपूर्ण ट्रेसेबिलिटी आहे, नागरिकांशी कनेक्ट व्हायची साधनं आहेत सगळी. तर ज्या बेसिक शेतकऱ्यांसाठी ज्या अडचणी असतात तर त्याच आम्ही कन्वर्ट केलं आमच्या स्ट्रेंथमध्ये. लोकांना विकायला जागा नसते, लोकांना कुणाला विकायचं माहिती नसतं, प्रायझिंगबद्दल अडचणी असतात, सप्लायमध्ये काय माल आणावं, किती आणावं हे माहिती नसतं. तर त्या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना ट्रेनिंग करतोय, त्यांच्याबरोबर काम करून त्यांना छोट्या छोट्या गोष्टीत सोल्युशन देतोय आणि या माध्यमातून सगळ्या अडचणी सॉल्व्ह करत करत आज आम्ही या पद्धतीने बाजार भरवतो.
सर, आता 2014ला तुम्ही सुरुवात केली होती, जवळपास आता 2026चं शेवटचे काही दिवस राहिलेत, 12 वर्ष कंप्लीट झाले.
बरोबर. बरं
या 12 वर्षामध्ये तुम्ही सुरुवात केल्यापासून या 12 वर्षात नेमकं साधारणतः आत्ता तुम्ही कुठल्या स्टेजला आहेत, किती शेतकरी तुमच्याशी कनेक्टेड आहेत, किती साधारणतः उलाढाल तुमची या माध्यमातून होते?
बरं, तू बोलणार आहेस का?
तुमच्या टीमची ओळख करून द्या एकंदरीत, तुमच्या टीम किंवा तुमच्या याच्यामध्ये कोण कोण आहेत?
साधारण ही स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी आहे, तर त्याचे आम्ही 5 संचालक आहेत आणि जवळजवळ 6,500च्या आसपास शेतकरी सभासद आहेत. 180 शेतकरी गट, 18 शेतकरी उत्पादक कंपन्या यांच्या माध्यमातून हे सगळी इकोसिस्टम तयार झालेली आहे. जवळजवळ 40-42 शेतकरी आठवडे बाजार आम्ही पुणे, मुंबई, छत्रपती संभाजीनगर, ठाणे अशा वेगवेगळ्या शहरात भरवतोय आणि या माध्यमातून वार्षिक 150 कोटीची उलाढाल आम्ही करतोय. उलाढाल आमच्यासाठी महत्त्वाची नसून आम्ही 6,500 शेतकऱ्यांच्या आयुष्यात रोज आर्थिक उत्पन्नाचा सोर्स कमवून दिला. ग्रामीण भागातील 800 लोकांना रोजगार उपलब्ध करून देतोय की ज्यांना रोज खात्रीशीर रोजगार मिळतोय. त्याचबरोबर जवळजवळ 2-2.5 ग्राहक आहेत, 2.5 लाख ग्राहक आहेत की ज्यांना आम्ही रेग्युलर त्यांच्या हेल्थच्या दृष्टिकोनातून चांगला नैसर्गिक शेतमाल उपलब्ध करून देतोय. या सगळ्या कार्याची दखल माननीय पंतप्रधानांनी त्यांच्या मन की बातमध्ये घेतली आणि स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनीचं हे जे मॉडेल आहे हे देशभर राबवलं जावं, राज्यभर चांगल्या पद्धतीने स्ट्रेंथन व्हावं यासाठी त्यांनी सगळ्यांना आवाहन केलं. तर आमच्या घडीला आज हीच ह्याची सगळी पोचपावती आहे की आम्ही इतक्या शेतकऱ्यांच्या आयुष्यात एक चांगलं मॉडेल उभं देऊ शकलो, नागरिकांना एक चांगली सेवा पुरवू देऊ शकतो, जी शासनाला अभिप्रेत आहे, शासनाला अपेक्षित आहे तशा पद्धतीची व्यवस्था आम्ही कंपनीच्या माध्यमातून उभी करू शकलो. हीच आमच्यासाठी सगळ्यात मोठी जमेची बाजू आहे.
तर सर, तुम्ही मगाशी सांगितलं की आता तुम्ही छत्रपती संभाजीनगर, ठाणे, मुंबई आणि पुणे या 4 जिल्ह्यासाठी काम करताय. आता संभाजीनगर असेल किंवा पुणे असेल या ठिकाणी जर काही शेतकऱ्यांना तुमच्या या सिस्टीममध्ये इन व्हायचं असेल तर काय नेमकं पद्धत आहे, त्यासाठी काय क्रायटेरिया आहेत, काय सांगा?
खरं तर आमच्याशी संपर्क करता येणं काय फार अवघड नाही. आमची वेबसाईटही आहे, आमचे नंबरही आहेत सगळीकडे, परंतु लोकांनी इथपर्यंत यावं, हे पद्धती पाहावी, काम करण्याची पद्धती पाहावी आणि त्याच्यानंतर कंपनीशी संलग्न व्हावं. फक्त बाजारात माल विकायचा आहे किंवा आमचा माल थेट विकायचा आहे इथून हा विषय संपत नाही. तर याच्यासाठी काय करावं लागतं, सिस्टीम कशी आहे, सप्लाय चेन कशी आहे, ती कशी डेव्हलप करायची याचा अभ्यास बारकाईने करावा लागतो. आम्ही स्वतः MBAचे ग्रॅज्युएट असताना 5 जण, आम्ही 4-4, 5-5 वर्ष लागले आम्हाला हे मॉडेल डेव्हलप करायला. आम्ही स्वतःही विक्री केल्या सोसायटीमध्ये, आम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन माल घेऊन आलो, शहरात नागरिकांना विकले, याच्या सगळ्या सप्लाय चेन पाहिलं. तर त्याच्यामुळं कोणालाही ह्या सगळ्या यंत्रणा उभे करताना एक लक्षात घेतलं पाहिजे की फार काय फक्त म्हणून होत नाही, तर तुम्ही आलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे, काम केलं पाहिजे. जसं आपण एखाद्या कंपनीत काम करतो आणि एक्सपिरियन्स घेतो, तसा अनुभव आल्याशिवाय त्यांना फार कळणार नाही. तर आमचं आव्हान आहे सगळ्यांना की लोकांनी इथं यावं, हे मॉडेल पाहावं, अनुभवावं आणि मग आपल्याही गावात, आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी अशा पद्धतीचं मॉडेल करावं. राज्य शासनाने आम्हाला स्टेट रिसोर्स एजन्सी म्हणून अपॉइंट करताना नागपूर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, ठाणे अशी शहरं दिलेली आहेत. आम्ही त्या भागात आमच्या कंपनीच्या वतीनं काही छोट्या शेतकरी उत्पादक कंपनी गटांशी टाईप करून तिथंही आठवडे बाजार करतोय त्यांना बरोबर घेऊन. तशाही पद्धतीनं कोणाला गरज असेल तर त्यांनाही आम्ही त्या ठिकाणी एकत्रित घेऊन काम करू शकतो. पण इथं आलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, अनुभवलं पाहिजे अशी आमची.
तुमच्या टीमची एकदा ओळख करून.
नाही, टीमची ओळख करण्यापेक्षा तुम्हीच थोडंसं त्यांच्याशी इंटरॅक्शन करा.
मला तुमची सिस्टीम तुमच्या भाषेत थोडक्यात अगदी सांगा, सरांनी तर सांगितलेलीच आहे.
ओके, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे ॲक्च्युली आम्ही सगळे ओके, हां, माझं नाव गणेश सवाणे, श्री स्वामी समर्थ शेतकरी उत्पादक कंपनी संचालक.
तुमचं नाव आधी.
सरांनी जशी माहिती सांगितली की आम्ही नक्की बाजाराच्या मार्फत काय करतो, तरी ही एक तुम्हाला दिसताना अशी ऑर्डिनरी मंडई किंवा भाजी असं वाटत असेल, पण ही एक ऑर्गनाईज एक सिस्टीम आहे. याच्यामध्ये कुणी किती आणावं, कुणी कसं उत्पादन घ्यावं, कसं हाताळावं आणि या बाजारात किती विकावं, ह्या सगळ्या गोष्टी कंट्रोल आहेत. याच्यामध्ये असं नाहीच की एखादी वस्तू खूप स्वस्त झाली की बाजारात सगळी तिचीच आवक दिसते, म्हणजे टमाटा स्वस्त झाला की सगळ्या बाजारात टमाटाच झाला आहे, हे असं नाही आहे. ग्राहकांची जी रिक्वायरमेंट आहे ती आणि शेतकरी ह्या दोघांना बॅलन्स करून आम्ही एक मॉडेल तयार केलेलं आहे की विन विन सिच्युएशन, उत्पादनही व्यवस्थित तेवढं निघालं पाहिजे आणि ग्राहकालाही सगळं मिळालं पाहिजे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की इथं इंडिव्हिज्युअली शेतकऱ्यांवरती लक्ष दिलं जातं की त्यांची जी एक आपण म्हणतो ना सेल्फ डेव्हलपमेंट त्यांची, की त्यांचे इथं ते सेल होतात का नाही, त्यांचे धंदे होतात का नाही, जर कोणाला धंद्याला अडचण होती तर ती का होती अडचण, या प्रत्येक बारीक आणि बारीक गोष्टीचा इथं अभ्यास केला जातो. यांना एक ट्रेनिंग दिलं जातं. दर महिन्याला आमचं एक मीटिंग असते, मंथली ट्रेनिंग असतं, बिझनेस एथिक्स असतात की ग्राहकाबरोबर कसं बोलायचं, तुम्ही कसं वागायचं. म्हणजे आमच्या बाजारात जर तुम्ही फिरले तर पैशांनी भरलेला पर्स जरी सापडला आमच्या मुलांना तरी त्या एक इकडं तिकडं न जाता थेट मॅनेजमेंटकडे येतात. मोबाईल सापडू द्या आमच्या मुलांना, आजपर्यंत एकही मोबाईल बाजारात असं गेलेलं नाही आहे. तो डायरेक्ट कंपनीकडे जमा होतो, ज्या ग्राहकाचा आहे त्याला परत दिला जातो. आम्ही हा विश्वास ग्राहकांमध्ये कसा उभा करावा, आम्ही याच्यावरती कंटिन्यू काही ना काही, काही ना काही नवीन प्रयोग करत राहतो आम्ही, आणि चालू आहे. म्हणजे दरवर्षी बाबा कोणीतरी काही केलं, खरेदी केली आहे का, नवीन गाडी, घर बांधायला घेतलं आहे का, शेतीमध्ये काय नवीन डेव्हलपमेंट केली आहे का, म्हणजे जो पैसा या बाजारामार्फत कमवला जातो तो योग्य ठिकाणी लावला जातोय का, हे सुद्धा आम्ही लक्ष देतो. म्हणजे ही अशी नुसती भाजी मंडई नाही आहे, ते एक ऑर्गनाइज सिस्टीम आहे. येस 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 येस, बिलकुल बिलकुल.
शेतकऱ्यांना खरं तर हे शिकवणं गरजेचं आहे, विकायचं कसं आणि या बिझनेस एथिक्स काय आहेत. सर, तुमचा परिचय, नाव.
येस.
माझं नाव ऋतुराज सुभाष जाधव, संचालक, श्री स्वामी समर्थ उत्पादक कंपनी लिमिटेड.
सरांनी मगाशी सांगितलं की तुम्ही संभाजीनगर, ठाणे आणि पुणे, मुंबई या इथं काम करताय. त्यांनी सांगितलं की आम्हाला संपर्क करायला खूप असं काही अडचणी नाही, तुम्ही थेट संपर्क करू शकता वेबसाईटमध्ये. उदाहरणार्थ जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एका खेडेगावातल्या शेतकऱ्याला तुमच्या या सिस्टीममध्ये इन व्हायचं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे आत्ता? म्हणजे तुम्हाला कसा संपर्क केला पाहिजे, नंतर तुम्ही काय करता आणि त्याला इन किंवा तुमच्या बाजारामध्ये जागा मिळण्यापर्यंत काय प्रोसेस असते?
आता संभाजीनगरसारख्या छोट्याशा गावातून येणारा शेतकरी, आपले संभाजीनगरमध्ये बाजार आहेत, तिथं व्यवस्थापन आहे एक, तिथं काही लोक आहेत आपण अपॉइंट केलेली, त्यांना लोकांशी संपर्क साधला की ते तुम्हाला पूर्ण गायडन्स करतात की काय केलं पाहिजे, तुम्ही कुठले डॉक्युमेंट्स लागतात, काय लागतात, तुमच्या आत्मांतर्गत शेतकरी गट नोंदवले आहे का, ह्या सगळ्या गोष्टी चेक केल्या जातात. त्यानंतर तुम्ही खरंच पिकवताय का तुमच्या शेतात, हे सगळ्या गोष्टी चेक केल्यानंतर तुम्हाला बाजारामध्ये जिथं जागा आहेत बाजारात अवेलेबल तिथं तुम्हाला अलर्ट केली जाते जागा.
हां, तुमचं जर कनेक्ट होण्यासाठी काही नंबर असेल तर तेही सांगा.
गुगलला फक्त सर्च करा, समर्थ फार्मर मार्केट.
गुगलला नॉर्मली जरी सर्च केलं समर्थाज फार्मर मार्केट तरी तिथं नंबर येतात. तरी कोणाला इच्छुकांना डायरेक्ट नंबर पाहिजे असेल तर माझं नाव ऋतुराज सुभाष जाधव आहे. नंबर आहे 9595363606.
तर पुण्यातली एक farmer producer company Shri Swami Samarth शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी, जवळपास 150 कोटींची उलाढाल, 6,500 शेतकऱ्यांशी काम आणि 3-4 जिल्ह्यामध्ये थेट ग्राहकांना शेतमाल विक्री, हे काम एक शेतकरी उत्पादक कंपनी करू शकते. आणि हीच कंपनी गावागावामध्ये शेतकरी गट असतील, शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यांचे काही समूह असतील, या शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं मार्केट अवेलेबल करून देऊ शकते. आणि महाराष्ट्रातला पहिला जो शहरात भरणारा जो आठवडे बाजार आहे ते या श्री स्वामी समर्थ शेतकरी प्रोड्युसर कंपनींनी आपल्या महाराष्ट्राला दाखवून दिला आणि या माध्यमातून अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना आज चांगला नफा मिळतोय. दत्ता लवांडे, Lokmat ॲग्रो, पुणे.